आरोग्य आणि रोग. ठीक आहे, चला बघा आरोग्य आणि रोग, आरोग्य आणि रोग यावर एक्झाममध्ये काय प्रश्न येणार आहेत. सगळ्यात पहिला पॉईंट बघा, रोगांचे प्रकार. बघा रोगांचे प्रकार कुठले कुठले आहेत. ओके, नंतर कोणते कोणते रोगकारक सजीव आहेत, कोणते कोणते रोगकारक काय आहेत, सजीव आहेत, हे प्रश्न तुम्हाला पुन्हा पुन्हा येणार आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढला प्रश्न जो महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, तो प्रश्न आहे, ओके, या रोगांवर कुठली कुठली औषधे आहेत, ओके, या रोगांवर कुठल्या कुठल्या लसी आहेत, ओके, या रोगांवर कुठले कुठले उपचार आहेत. ओके, मग आतापर्यंत जे रोग आले आहेत ते सगळे रोग आपण पाहून घेऊ पटपट पटपट ट्रिक्स वाईज. हा, क्लिअर आहे, एवढं लिहून घ्या. ओके, ॲक्च्युली आज काय आलं, आज उद्या रोड शो आहे ना मोदींचा, त्याच्यामुळे आज सगळं बंद आहे, पण थोडी मुलं कमी आलीत. उद्या पण रोड शो आहे, पूर्ण रोड पॅक असणार आहे. ओके, तुम्हाला काही येताना प्रॉब्लेम झाला का? नाही का? तर उद्या पूर्ण हे बंद असणार आहे. आज पण त्यांनी बंद केलं दुपारपासून, मधले रोड सगळे ब्लॉक करून टाकले, उद्या सगळे ब्लॉक होणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे थोडी मुलं कमी आली. चला सुरू करायचं, सुरू करूयात. बघा आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू, तुम्हाला दरवर्षी जे रोगकारक सजीव आहेत त्यामुळे तुम्हाला तीन गोष्टी दिसतील. सगळ्यात पहिले एकतर मच्छरामुळे होणारे रोग, एकतर कृमी मुळे होणारे रोग, एकतर माशांमुळे होणारे रोग. माशा, माशा म्हणजे मधमाशा नाही, फ्लाईज, फ्लाईज है ना, माशा. ओके, हां बघ, मच्छर म्हणजे इंग्लिशमध्ये मॉस्किटो, मॉस्किटो, कृमी म्हणजे वॉर्म, वॉर्म. बघा मॉस्किटो स्पेलिंग लिहित नाही पूर्ण, कृमी म्हणजे वॉर्म आणि माशा म्हणजे flies, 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 flies. Okay, बघा तुम्हाला मच्छर एकूण करायचे आहेत तीन. किती मच्छर? तीन. माशा किती आणि कृमी किती? एक. हे पुन्हा पुन्हा येतात. ठीक आहे, आपण पाहूयात बघा. ओके, चला सगळ्यात पहिला पॉईंट, सगळ्यात पहिलं मच्छर. बघा सगळ्यात पहिला पॉईंट बघा, लक्ष द्या, फक्त लक्ष द्या इथे, नंतर लिहा वाटलंस. ठीक आहे, बघा बघा एक प्राणी आहे बघा, कोण? हत्ती. कोण प्राणी आहे? हत्ती. हत्ती चालला बँकेत. कुठं चालला? बँकेत. ओके, का बरं? कारण यांनी बँकेतनं काय घेतलंय? Loan, loan, loan. Okay, मग हा लोनची फाईल घेऊन चालला, फाईल, पण याने लोन भरलंच नाही. मग जो लोन भरत नाही त्याला काय म्हणतो आपण?
बँक करप्ट म्हणतो ना, बँक करप्ट काय म्हणतात? Bank corrupt. मग हा व्यक्ती कोण आहे? Bank corrupt. आणि खूप दिवसापासून लोन भरलं नाही म्हणून याला आता माहित नाही बँकेचा ॲड्रेस कुठला. मग हा बँकेत चालला विचारत विचारत चालला. कसा बँकेत? ओके, कारण काय झालंय? Bank corrupt. Okay, आता लक्षात ठेवा, दिवसा दिवसा कोणीतरी आपल्याला भेटेल म्हणून हा जातो बँकेत मध्यरात्री. कधी जातो? मध्यरात्री. आणि याच्या मागे लागतात कुत्रे. काय लागतात? कुत्रे. हा पडतो गटारात. ओके, घरी येतो, आंघोळ करतो साबणानं. साबण कुठलं? लक्स. हा, सगळ्यांना क्लिअर आहे? ते मीच सांगणार तुम्हाला सगळं, आपल्या मनात साबण वापरू नका. सगळ्यांना क्लिअर आहे? काय डाऊट कोणाला इथपर्यंत? काय डाऊट कोणाला इथपर्यंत? ओके. आणि ही जी बँक आहे, ओके, ही बँक आहे युपी मधली. युपी म्हणजे हा उत्तर युपी मध्ये उत्तर प्रदेशची बँक आहे, उत्तर प्रदेश. बरं, उत्तर प्रदेशला लागून कोणतं राज्य आहे का? राज्य म्हणजे देश आहे कुठला? युपीला कोणत्या देशाची लागली आहे का काही बाउंड्री वगैरे? हां, लागले ना. हां, म्हणजे याचा अर्थ आपण म्हणू शकतो युपीला आपला देश काय होतो त्या साईडला, माहित आहे ना? अरे माहित आहे का ना युपी कुठे? युपी साऊथला आहे का? साऊथला आहे का युपी? टकले हो. हां, युपी माहित नाही का? थांब दाखवतो. काय तुम्ही आहे युपी माहित नाही. युपीचं नाव चेंज करणार आहे आता, योगी प्रदेश. हां थांबा, आहे ना युपी? हा युपी आहे ना, लागून काय बाजूला आहे ना? मग इथे बाउंड्री काय होते आपली? काय होईल बाउंड्री आपली? एंड होईल ना बाउंड्री. हां चला, क्लिअर सगळ्यांना? बरं, आता मी काय काय बोललो रिपीट करा पटकन 2 मिनिटामध्ये. हत्ती, हत्ती कुठं चालला? कसा? पायी. तर माझी गोष्ट आहे का? असं आहे का जे मी सांगितलं ते सांगायचं क्रमाने? असं काय आहे का? गोष्ट आहे ना ती, काही पण सांग ना. चालला कुठं? कोण? साबण कोणती? कशात पडला? कोण लागले मागं? काय झाला तो? बँक करप्ट. हातामध्ये काय? फाईल. विचार विचार चालला, झालं ना मग तेच ते. हां, मग आता बघा, सिंपल आहे तुम्हाला. मग आता बघा, याच्यावरनं आपल्याला पाहायचे ट्रिक लक्षात ठेवा, ट्रिक खूप इम्पॉर्टंट आहे.
हां चला बघा, ट्रिक आहे बघा, सिम्पल ट्रिक आहे, लक्षात ठेवा, खूप सिम्पल ट्रिक आहे. बघा, हत्तीवरनं हा रोग आहे, हत्ती रोग. कोणता रोग आहे? हत्ती रोग. ओके ओके, ज्याला म्हणतो आपण फाईलवरनं फायलेरियासिस. काय म्हणतात याला? म्हणतो आपण फायलेरियासिस. काय म्हणतात? फायलेरियासिस असं म्हणतात या रोगाला. ओके, लक्षात ठेवा, हा रोग कु म्हणजे काय? कु म्हणजे कोण? हा रोग कृमीमुळे होतो. कृमी हा एक कृमीजन्य रोग आहे, वॉर्ममुळे होतो. कोणता वॉर्म? विचारत बँकरप्ट विचेरिया ब्रॉनक्रॉप्टी. बघा, विचेरिया ब्रॉनक्रॉप्टीमुळे हा रोग होतो. विचेरिया ब्रॉनक्रॉप्टी याच्यामुळे हा रोग होतो. ओके, लक्षात ठेवा, हा जो रोग आहे हा फक्त एखाद्या ठिकाणी असतो, म्हणून याला म्हणतो प्रदेशनिष्ठ रोग. हा कोणता रोग आहे? ओके, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण एनवरनं एंडेमिक रोग, एंडेमिक डिसीज. ओके, लक्षात ठेवा, हा रोग होतो एका मच्छरच्या चावण्याने. कोणतं मच्छर? लक्सवर्ण क्युलेक्स, क्युलेक्स मच्छर चावल्यामुळे होतं. आणि हे मच्छर कोणत्या पाण्यामध्ये असतं? म्हणजे कोणतं पाणी? अशुद्ध पाण्यातलं मच्छर आहे. सगळ्यांना क्लिअर आहे का? या रोगाचा कृमी ऍक्टिव्ह रात्री असतो, म्हणून याची टेस्ट कधी करतात? मग हे सगळे प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत. क्लिअर आहे? ओके, क्लिअर आहे. हा आपला पहिला रोग आहे हत्ती रोग. सगळ्यांना क्लिअर आहे? काही डाऊट कोणाला? झालं का मच्छर? मच्छर पाहिला का याच्यामध्ये आपण? हे काय मग? क्युलेक्स. मच्छर लिहायचं बाकी आहे, बरोबर आहे रे? हा आहे का मच्छर? आता किती मच्छर इम्पॉर्टंट आहेत? संपलं किती? एक. किती कृमी? एक. झाला एक कृमी. आता काय बाकी आहेत? दोन काय मच्छर आणि दोन माशा. क्लिअर आहे? कळलं? सगळे प्रश्न सहाही आयोगाने विचारले आहेत. 6 प्रश्न विचारले आहेत आयोगाने आतापर्यंत हत्ती रोगावर. ठीक आहे, पुन्हा येऊ शकतात. जाऊ पुढे. हां, पुढला लिहून घेता? लिहून घेता का? घ्या मग 2 मिनिटात, नंतर फोटो काढून घ्या वाटल्यास, पण लिहून घ्या. क्लिअर आहे सगळ्यांना? सोपा आहे का? ओके, तुम्हाला ते म्हण माहिती आहे का, हत्ती चले बाजार कुत्रे भोके हजार? आता म्हण चेंज झाली, हत्ती चले बँक <laughs> कुत्रे है ना. हा बघा, हत्ती, हत्ती रोग. बघा ट्रिक आहे, पटपट पटपट ट्रिक्स. बघा ट्रिक <clears throat> आले का मोदी? नाही का? उद्या येणार आहेत का? हा अच्छा अच्छा, मला वाटलं. मेन मेन शब्द लक्षात ठेवायचे, मेन शब्द.
ठीक आहे, जाऊ पुढे. डन. चला जाऊ पुढे, जाऊयात पुढे आपण. बघा पुढला प्रश्न, पुढला पॉइंट. बघा एक मुलगी आहे, मुलगी म्हणजे नर की मादी? हा मादी. हा एक मादी आहे, तिचं नाव आहे ॲना. कोण आहे? ॲना. लक्ष द्या, लक्ष द्या, ॲना. ओके, ॲना, ॲना जी ॲना ही विदर्भाची आहे, विदर्भाची. ओके ओके, हिला थंडी वाजते, मग ही काय म्हणणार, ही काय म्हणणार, मले काय वाजते है ना, मले थंडी वाजते. ओके ओके ओके, किंवा मला काय वाजते, हिव, बरोबर. हां क्लिअर आहे. आता बघ ही जी ॲना आहे, ॲना ही ॲना एक क्वीन आहे. कोण आहे? क्वीन म्हणजे राणी. ओके बघा हिचा एक आवडता ड्रेस आहे बघा, माहिती तुम्हाला प्लाझो माहिती आहे का? प्लाझो मुलांचे ड्रेस असतात ना, जीन्स बीन्स, तशी मुलींमध्ये प्लाझो असतो एक. मुलींचा बेल बॉटम म्हणजे. ओके क्लिअर आहे, प्लाझो क्लिअर आहे. हां नंतर बघा ही जाते ब्युटी पार्लरमध्ये, तिथं करते वॅक्स, माहिती ना वॅक्स, फक्त ऐकून घ्या, आता काय विचारू नका. हां ओके, सगळ्यांना क्लिअर आहे? हां ओके, हां ओके क्लिअर आहे. हां नंतर बघा, नंतर आता ही जी ॲना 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 <clears throat> okay, ही कोणत्याही प्रकारची लस घ्यायला काय होते, ही लस घेत नाही, कारण ही लस घ्यायला काय करते, घाबरते. कळलं का? <clears throat> Okay clear आहे. बघा मग आता सिंपल गोष्ट आहे, एकदम सिंपल. बघा हे ॲना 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 म्हणते मला काय वाजते इंग्लिशमध्ये, मला थंडी काय होते, फील. ही म्हणते मला थंडी काय होते, फील. मग लक्षात ठेवा ॲनाला फील काय, थंडी. लक्षात ठेवा याच्यावरनं ॲना फीलवरनं ॲनाफिलस, ॲनाफिलस नावाचा मच्छर आहे बघा एक. ओके सगळ्यांना क्लिअर आहे. ज्यामुळे रोग होतो मलेवरनं मलेरिया, ज्याला मराठीमध्ये काय म्हणतात, हिववरनं हिवताप, ज्याची लस उपलब्ध नाही, ज्याची लस उपलब्ध नाही. सगळ्यांना क्लिअर आहे, लस उपलब्ध नाही याची. ओके नंतर महत्वाची गोष्ट, ओके ही क्वीन आहे, क्वीन लक्षात ठेवा, यावरचं जे औषध आहे ते औषध आहे क्लोरोक्वीन. कुठलं औषध आहे? क्लोरोक्वीन नावाचं औषध या रोगावर वापरतात.
सगळ्यांना क्लिअर आहे? हां, बघा हे जे मच्छर आहे, मच्छर, हे मच्छर वाहून नेते एक जीवाणू, त्याचं नाव आहे बघा प्लाझोवॅक्स. याच्यावरून बघा प्लाझ्मोडियम व्हायवॉक्स, बघा प्लाझ्मोडियम व्हायवॉक्स, प्लाझ्मोडियम व्हायवॉक्स या आदी जीवामुळे हा रोग होतो. ओके, हा एक आदिजीव आहे, आदिजीव जीवाणू, प्रोटोझोआमुळे हा एक रोग होतो. ओके, क्लिअर आहे? ओके, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या रोगामध्ये रक्तामध्ये आपल्या बनतं हिमोझाईन. काय बनतं? हिमोझाईन हा भाग घटक बनतो. बघा हे एवढे प्रश्न आयोगाने विचारले याच्यावर आतापर्यंत. ओके, सगळ्यांना क्लिअर आहे? बरं, ॲना क्वीन आहे, कोणतं पाणी पिणार, शुद्ध की अशुद्ध? पाणी कोणतं पिणार? शुद्धच ना. मग एवढा वेळ लागतो का? मग हे मच्छर कुठल्या पाण्यातलं आहे? हे शुद्ध पाण्याचं मच्छर आहे. कोणतं मच्छर? ॲनाफिलस. सगळ्यांना क्लिअर आहे? हां, सगळे प्रश्न विचारले आहेत ज्याच्यावर गोल केलेले आहे. क्लिअर आहे? हां, ओके, क्लिअर आहे? सांगा बरं गोष्ट एकदा मला 2 मिनिटामध्ये, थोडासा स्लो. हां, काय एक गोष्ट, ॲना कोण आहे? क्वीन. काय घेत नाही? लस. काय म्हणते? मले थंडी फील होते. ओके, काय घालते? प्लाझो. काय करते? वॅक्स. अजून? हां, क्लिअर आहे. बघा मग ॲनावरनं ॲनाफिलस मच्छर आहे. कोणतं पाणी पिते? मग कोणतं मच्छर आहे? शुद्ध पाण्यातलं मच्छर आहे ॲनाफिलस. ओके, बरं, कोणतं औषध क्वीनवरनं? Chloroquine, hydrochloroquine, okay, monohydrochloroquine. Clear आहे? हां, नंतर नेक्स्ट मुद्दा, कोणता रोग? मलेवरनं मलेरिया. रक्तामध्ये काय बनणार? हिमोझाईन. ठीक आहे, बघा असा प्रश्न संपला विषय. एवढे प्रश्न विचारले मलेरियावर. ओके, मलेरिया प्रश्न काय येतो? कारण दरवर्षी अमेरिकेमध्ये लोक मरतात मलेरियामुळे, कारण अजून यावर लस आलेली नाही. ओके, क्लिअर आहे? झाले का दोन मच्छर? कोणते कोणते? ॲनाफिलस आणि क्युलेक्स. क्युलेक्स कोणतं पाणी? अशुद्ध, आणि ॲनाफिलस शुद्ध. हां, सगळ्यांना क्लिअर आहे? जायचं पुढे? चला जाऊ पुढे. बघा एक देश आहे, कुठला देश? इजिप्त. यात एक साथ आली, कोणत्या रोगाची? डेंग्यू. ओके, सगळ्यांना क्लिअर आहे? कळलं का? मला सांगा तुम्ही, इजिप्त हा देश आहे, या देशात कोणतं पाणी पिणार, शुद्ध की अशुद्ध? देशामध्ये कोणतं पाणी पितो आपण? शुद्धच ना. बघा मला लक्षात ठेवा, इजिप्तवरनं एडीज इजिप्ती, एडीज इजिप्ती नावाचं मच्छर आहे. कुठलं मच्छर? कोणत्या पाण्यामध्ये असते? कोणता रोग होतो? डेंग्यू. सगळ्यांना क्लिअर आहे? हां, ओके ओके, क्लिअर आहे? ठीक आहे.
डेंग्यू. झाले का तीन मच्छर? ओके, ओरे बरं, हे मच्छर कुठलं? मादी की नर? त्याच्या आधीचं, त्याच्या आधीचं म्हणजे कोण चावते नेहमी? हां, सगळ्यांना क्लिअर आहे का? बघा, म्हणजे सगळी मच्छर आहेत ती कोणती आहेत? फिमेल ॲनाफिलस आहेत. सगळ्यांना क्लिअर आहे का? हां, ओके, फिमेल आहे सगळे, all female Aedes aegypti, female Anopheles आणि फिमेल क्युलेक्स, म्हणून फिमेलच्या दूर राहायचं मच्छर. बरं, हां, क्लिअर सगळ्यांना? हां.